हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
कधीही बोलू नका. मी पुन्हा सांगते, कधीही बोलू नका. आणि आता मी जे सांगणार आहे ते नीट कान देऊ नका. स्वतःच्याच तोंडाने स्वतःविषयी वाईट गोष्टी बोलू नका. आणि बघा, तुम्हाला हे करायचंच असेल तर त्या वाईट गोष्टी इतरांना बोलू दे एक वेळ, पण स्वतःच्या तोंडाने नका बोलू. मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तुम्ही जेव्हा स्वतःबद्दल चांगला किंवा वाईट विचार करता तेव्हा तुम्ही हळूहळू तसेच बनत जाता. तुम्हाला जे वाटतं तेच तुम्ही बोलायला लागता आणि ते तुमच्या वृत्तीत सामील होतं. मग ते तुमच्या भावनांमध्ये सामील होतं. मग तुम्ही इतरांशीही तसेच वागायला लागता. माझ्याकडे अशीच एक एक सहाय्यक होती. ती खूपच हुशार आणि इतकी इतकी चांगली होती, पण तिच्यात आत्मविश्वासाचा अभाव होता आणि मी तिच्याबरोबर काम नाही करू शकले, कारण ती मला इतकी इतकी चीड आणायची ना, विचारू नका. जेव्हा कुणीतरी तुमच्या डोक्यात जातं ना, तेव्हा असं होतं की नाही जमणार, मी तुला नोकरी देऊ शकत नाहीये, मी तुझ्यावर विश्वासही टाकू शकत नाहीये. तिचा स्वतःवर आत्मविश्वास नव्हता, त्यामुळे मीही तिच्यावर विश्वास ठेवू शकले नाही. मग तिच्या वाटची कामं मलाच करावी लागायची आणि मग मला वाटायचं की मी हिला कशासाठी ठेवलं इथे कामावर. म्हणून तुम्ही खूप जाणीवपूर्वक लक्ष ठेवा की तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करताय, कारण तसाच लोक करणार आहेत तुमच्याबद्दल. तुम्हाला विश्वास आहे का, खात्री आहे का की देवाच्या मदतीने तुम्ही सगळं काही करू शकता? की तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की नाही, हे खूप कठीण आहे, हे नाही नाहीच जमणार मला. देव आपल्या क्षमतेबाहेरचं आपल्याला काहीच देत नाही. आपण निमित्त सांगतो हे खूप कठीण आहे मला. मी अभ्यास करायचा प्रयत्न केला जॉयस, पण मला बायबल समजलं नाही. मग सोपं भाषांतर निवडा तुम्ही. जोवर समजत नाही तोवर अभ्यास करा, प्रार्थना करा की तुम्ही वाचत असताना पवित्र आत्मा तुम्हाला शिकवेल, मार्गदर्शन करेल. आमेन. बघा, असुरक्षितता ही महामारीसारखीच असते एखाद्या, आणि जग अशाच अशाच लोकांनी भरलंय की ते असुरक्षिततेच्या महामारीसारखं मानलं जातं. आणि म्हणूनच असुरक्षित लोकांना समजून घेणं खूप कठीण असतं आणि तुम्ही खूप सावध असायला हवं. ते सहजरित्या दुखावले जातात, नाराज होतात, कारण त्यांना स्वतःबद्दलच कधीही चांगलं वाटत नसतं आणि त्यांना त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करूच नका, कारण तुमची वाट लागेल.
आमीन. त्यांना असं वाटतं की त्यांना सगळे नाकारतात, लोकांना ते आवडत नाहीत, पण असं काही नसतं खरं तर. मुळात तर लोक त्यांना ओळखतही नसतात आहो, तरीही त्यांना असं वाटतं. मला खूप असुरक्षित वाटायचं आणि का ते मला कळत नव्हतं, पण आतून माझं असं व्हायचं, ए. बाहेरून तुम्ही छान भासवता की मी खूप धीट आहे, माझं कोणी काही बिघडवू शकत नाही, पण आतून तुम्ही तुम्ही भेदरलेले असता खूप. आपलं जीवन दुहेरी असतं, एक इतरांना दाखवायचं, दुसरं खाजगीतलं आपलं जीवन. आणि हेच ते आतलं जीवन म्हणजे आपला अंतरात्मा हा बरा होण्याची होण्याची गरज आहे. मला आठवतंय जेव्हा डेव्ह आणि मी एखाद्या गोष्टीवर आम्ही सहमत नसायचो तेव्हा मी इतकी दुःखी व्हायचे आणि मला वाटायचं की त्याचं ना माझ्यावर प्रेमच नाही. तेव्हा प्रभूने मला शिकवलं की तो तुझ्या मताशी सहमत नाही म्हणजे असं नाही की त्याचं तुझ्यावर तुझ्यावर प्रेम नाहीये. बघा, तुम्ही लोकांना तुमच्यापेक्षा वेगळं मत मांडण्याचं स्वातंत्र्य द्यायला हवं. तुमच्यासारखं त्यांना वाटत नाही म्हणून चक्रावून जायची गरज नाहीये, अजिबात नाही. अन्यथा आपल्याला कोणतंही स्वातंत्र्य नाही, हे फक्त नियंत्रण आहे. बघा, स्वतःवर प्रीती करणं हे खरंच खूप छान आहे. पण जर तुम्ही धार्मिक गोष्टींमध्ये आला, म्हणजे मी धर्मधर्म करणाऱ्यांबद्दल बोलतीये इथे, आणि तिथे तुम्ही स्वतःवर प्रेम करता असं असं सांगण्याचं धाडस म्हणजे म्हणजे धोक्याची घंटा. मी पेन्सिल्व्हेनियात होते आणि मी शुक्रवारी रात्री असं म्हटलं आणि ते शनिवारच्या पेपरमध्ये लगेच आलं की मायरचं म्हणणं आहे ती स्वतःवर प्रेम करते म्हणून. पण जर मी असं म्हटलं असतं की मी खूप दुःखी आहे, मी इतकी वाईट आहे, मी खूप भयानक आहे, तर त्यांना वाटलं असतं मी चांगली आहे. मला हे म्हणायचंय की तुम्हाला धर्म आणि येशू ख्रिस्ताबरोबरचं खरं नातं यातला फरक कळायला हवा. तुमचा विश्वास कशावरही असेल, जर तुम्ही येशूला ओळखत नसाल, धर्म तुमच्यातून काढला जाईल. मी त्या जुन्या मृत कोरड्या पुरुषांच्या धर्माबद्दल बोलते ज्यांच्या विरोधात येशू स्वतः होता आणि तो म्हणाला, तुम्ही त्या सफेद कबरांसारख्या आहात ज्या मेलेल्या माणसांच्या हाडांनी भरल्यात. तुम्ही इतरांना सांगता काय करावं, पण स्वतः मात्र ते करत नाही. आपल्याला निरोगी प्रतिमांची नितांत गरज आहे. जर तुम्ही स्वतःबद्दल चांगला दृष्टिकोन ठेवू शकत नसाल तर तुम्ही देवाने ठरवलेल्या ठिकाणी कधीच पोहोचणार नाही. म्हणूनच तुमच्या चुका सोडणं आणि देवावर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नक्कीच आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला एखादी गोष्ट घडावी असं वाटतं आणि देव त्याप्रमाणे ती घडू देत नाही तेव्हा वाईट वाटतं. पण पण मी अनुभवाने शिकले की हे फार ताणून धरणं उपयोगाचं नाही. तुम्ही कालच्या चुका आजही बघत राहाल तर ते वाहून नेणं जड होईल, ओझं होईल, ते ते लोढणं होईल. तुम्हाला ते विसरावं लागेल. तुमच्यासाठी देवाकडे काम आहे. तुम्ही पापामध्ये असताना ते नाही करू शकणार. आमेन. ते एक जड ओझं बनतं. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, माझ्याकडे या, मी तुम्हास विश्रांती देईन, विसावा देईन. आपण स्वतःसाठी देवाच्या इच्छेपलीकडे जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या इच्छेने नाही तर त्याच्या इच्छेने करा. देव तुम्हाला जे काही देतो मग ते इतरांना कितीही वेडं वाटलं तरीही जर तुम्हाला खात्री असेल की देव तुमच्या हृदयाशी बोललाय तर देवाचंच ऐका, तेच फायद्याचं आहे. आणि जर तुम्हाला असं कळतंय की आपण चुकीचे आहोत तर पश्चाताप करा आणि म्हणा की मी मी हे पुन्हा कधीही करणार नाही आणि सोडून देऊन पुढे चला. एक सांगू, अपयश हा यशाचा एक भाग आहे. यशाच्या दिशेने जातानाही आपल्याला अपयश येतं. मीही चुका केल्या. देवाने मला टीव्हीवर जाण्यासाठी बोलावण्यापूर्वी मी टीव्हीवर जाण्याचा प्रयत्न केला. आणि एक सांगू, कधीतरी तुमच्या हृदयात काहीतरी असतं जे देवाकडून असतं, पण ती योग्य वेळ नसते. आणि कधी कधी विशेषतः ख्रिस्ती तरुणांना हे ओळखणं कठीण होतं. आणि बायबलमध्येही अनेक लोकांनी ही चूक केली. ते एक पाऊल पुढे पुढे टाकू पाहत होते. आणि बघा, मी मी टेलिव्हिजनवर जायचं असं ठरवलं आणि आम्ही आम्ही राहत असलेल्या सेंट लुईसमधील केबल स्टेशनवर एक स्टुडिओ मी भाड्याने घेतला आणि मी माझ्या चार पाच महिला कर्मचाऱ्यांना घेतलं आणि एक टॉक शो मी करणार होते आणि मी त्यांना प्रश्न विचारणार होते आणि त्यांनी त्यांची उत्तरं द्यायची होती. पण समस्या काय होती, मीच प्रश्न विचारायचे आणि मीच उत्तर द्यायचे. <laughs> कारण मी टॉक शो होस्ट नाही. आम्ही आमच्या टी व्ही प्रोग्रामवर भरपूर मुलाखती घेत नाही, जसं की लोकांना बोलावून त्यांच्या मुलाखती घेणं, जसं की माझ्या फॉलबुकसाठी मी पुढच्या आठवड्यात मुलाखत देणारे डे स्टार आणि टी बी एनला दोन तासांची, आणि ते ते फॉलबुकसाठी करणार आहे. आणि बघा, ते नेहमीच तसं करतात, त्यांच्याकडे लोक येतात, त्यांच्या मुलाखती ते घेतात. पण आमच्या बाबतीत लोकांनी आम्हाला पत्र लिहिली <laughs> की कृपया तुम्ही जॉयसला सांगाल का की पाहुण्यांना जरा बोलू द्या, त्यांची मुलाखत घेताय तुम्ही, हे लक्षात असू द्या.
पहिल्यांदा जेव्हा हे मी ऐकलं मला नाही आवडलं ते अजिबात. म्हणजे मी म्हटलं की कुणीतरी माझ्या माझ्या शोमध्ये येईल आणि योग्य तसं बोलणार नाही तर तर ते चालणार नाही, कारण तो माझा शो आहे. त्यामुळे मी मला जे हवं ते बोलणारच आहे तिथे. <laughs> आणि मग माझ्या लक्षात आलं की ती मी नाही, मी टॉक शो नाही करू शकत. इतर कुणीतरी ते करू शकताय म्हणून तुम्ही ते करू शकाल असं नाही. देवाची तुमच्यासाठी काहीतरी वेगळी इच्छा असू शकेल. आमेन. तर सहा महिन्यांनी लगेचच आम्हाला एका टी व्ही शोसाठी बोलावणं आलं आणि <laughs> आणि मी म्हटलं की नाही नाही ते नाही जमणार. पण जेव्हा देवाने टी व्हीवर जा असं सांगितलं तेव्हा धक्काच बसला आम्हाला. ते कसं करायचं हे माहीत नव्हतं मला. बरं, देव त्याचीच वाट बघत होता. आम्हाला ते करायची इच्छा आहे म्हणून करण्यापेक्षा आम्ही नम्र होऊन मान्य करावं की आम्ही ते आमच्या बळावर करूच शकत नाही आणि म्हणून आम्ही त्याची मदत घ्यावी. आमेन. आणि एक एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची आहे की कधी कधी एखादी गोष्ट तुम्ही बराच काळ करत राहता आणि अचानकपणे देव ती पूर्ण करतो. आणि ते पेलणंही कठीण असतं, कारण त्याची सवय लागलेली असते. तुम्ही त्यात तरबेज होता, त्याचा आनंद लुटता आणि अचानक काहीतरी बिनसतं आणि असं वाटतं काही काही जमत नाहीये. तुम्हाला अभिषेक जाणवत नाही, तुम्ही त्याचा आनंद लुटू शकत नाही. ते नीरस वाटतं, नीरस. मी सेंट लुईसमधल्या चर्चमध्ये पाच वर्ष सेवा केली. पाच वर्ष मी घरोघरी बायबल शिकवत होते. पाच वर्ष मी त्या चर्चमध्ये काम करत होते. मी खूप शिकवण द्यायचे आणि बायबल स्कूलमध्ये जाऊन शिकवायचे. स्त्रियांच्या मोठ्या सभा व्हायच्या. दर गुरुवारी सभेला चारशे साडेचारशे लोक यायचे आणि ही एक चांगली संख्या होती. आणि पाळक जेव्हा बाहेर जायचे तेव्हा मी शिकवण द्यायचे आणि पैशांची पैशांची काही कमतरता नव्हती. योग्य तेच मला मिळत होतं, ते पुरेसं होतं. आणि अचानक अचानक असं झालं की सेवेला सेवेला जावंसच वाटेना, कुठे सभेला जावंसं वाटेना. बोर्डाच्या सभेला मी जात नव्हते. नेमकं काय झालंय तेच कळत नव्हतं. मी म्हणायचे काय झालंय, मी मी प्रार्थना सभेला जात नव्हते. मंगळवारी चर्च असायचं की मंगळवारी मी माझ्या खुर्चीवर बसले. साहजिकच पुढच्या रांगेतल्या खुर्चीवर माझं नाव असायचं, सगळ्यांना ते आवडायचं. आपल्याला मोठं झाल्यासारखं वाटतं नाही का त्या नावामुळे, की माझ्या नावाची खुर्ची आहे, माझा पार्किंग लॉट आहे. किती आश्चर्यकारक आहे बघा ना, ज्या गोष्टी आधी महत्वाच्या वाटतात त्या वय झाल्यावर कुचकामी वाटतात. अहो, मी आता मागे वळून पाहते तेव्हा ज्या गोष्टी मी पस्तीस वर्षांची असताना मला महत्वाच्या वाटायच्या त्या आता मूर्खपणाच्या वाटतात. एकच गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे देवाच्या इच्छेनुसार त्याच्यासमोर जगत राहणं.
मग प्रभू प्रभू माझ्याशी बोलला की तू इथे काय करतेस? मी म्हटलं आज मंगळवार आहे, चर्चला जातीये. आणि देव म्हणाला की तुझी इथली सेवा आता संपलेली आहे. आणि मला खूप वाईट वाटलं त्यावेळी. अरे पण तू माझ्याशिवाय चर्च कसं चालवशील रे? <laughs> आता बघा, इथे देवाला माझी गरज नव्हती. मी माझी सेवा पूर्ण केली होती. त्याला त्याला मला सेवेत पुढे पुढे न्यायचं होतं. तो म्हणाला उत्तर दक्षिण पूर्व पश्चिमेकडे जा. आता मी पुन्हा ते सगळं सांगत नाही, लांबण लागेल. पण मला असं वाटतं की इथे कुणीतरी आहे ज्याला ऐकायचंय की समजा तुम्ही तुम्ही काहीतरी चांगलं करताय, पण देव म्हणालाय की आता इथून निघा, तुमची निघायची वेळ आली तर तुम्ही तिथेच दहा वर्ष रेंगाळू नका. आमेन. एक सांगू, मला गेल्या काही वर्षात अनेक गोष्टी सोडाव्या लागल्या आणि मला देशाबाहेर आमच्या मिशन ट्रिपवर जायला आवडायचं. मी वर्षातून तीन आठवडे बाहेर असायचे. आम्ही पाच सहा देशात जाऊन वचनाची सेवा करायचो. देश विदेशात आमच्या सभा गाजत होत्या आणि प्रत्येक दरवाजा आनंदाने उघडला जायचा आमच्यासाठी. आणि हे अगदी आश्चर्यकारक होतं. आणि नंतर आमच्या कार्यात व्यत्यय आला, आमचे विजाज रद्द झाले आणि आम्ही भाड्याने घेतलेली ग्राउंड्स रद्द केली गेली. काहीच काहीच काम होत नव्हतं. आणि बघा किती जणांना कळतंय मी काय म्हणते की काहीच घडत नव्हतं. आणि माझ्या वयामुळे सुद्धा मी थकून गेले, कारण मी प्रयत्न करत होते आणि काहीच काहीच होत नव्हतं. त्यामुळे मला विचार करावा लागला की मी किती एनर्जी घालवते आणि त्यातनं मला काय मिळतंय आणि मी किती थकतीये यासाठी. <laughs> तुमच्या सेवेचं प्रतिफळ तुम्हाला मिळतंय का? आणि मला बघा, मला मला हार मानायला आवडत नाही आणि खरंच नाही आवडत. आता बघा, जिंजर जाते, मी नाही जात आता, पण मी देवाची आभारी आहे की ती ते करते. आपण स्वतः सगळ्या ठिकाणी हजर नाही असू शकत, इतरांना ती संधी द्यायला हवी आणि त्यातही चांगल्याच गोष्टी घडतात. आहो खरंच. म्हणून जेव्हा देव म्हणतो ते कर तेव्हा करा, आणि जेव्हा तो म्हणतो ते सोडून द्या तेव्हा लगेच सोडून द्या तुम्ही. आमेन. आणि तुम्ही काही करणं सोडून दिलं म्हणजे असं नाही देवाने तुम्हाला सोडलं किंवा तुम्ही मौल्यवान नाही. याचा अर्थ तुमच्या जीवनात एक नवीन वळण येणार आहे. एखाद्या असुरक्षित व्यक्तीसोबत नातेसंबंध जोडणं कठीण असतं. त्यांना सतत पुष्टी आणि भरपूर कौतुकाची गरज असते, नाहीतर ते निराश होतात, हताश होतात. तुम्ही पाच वेळा सांगितल्याशिवाय ते चांगले दिसतायत असं त्यांना काही केल्या वाटत नाही. आणि त्यांच्याशी जे संबंध संबंध ठेवतात त्यांच्यासाठी ते कठीण असतं आणि ते या दरम्यान परस्परांशी व्यवहार करण्याऐवजी संबंध तोडून टाकतात आणि मग मनस्ताप होतो फक्त, हे नक्कीच. चला, तुम्ही अशा व्यक्तीचा विचार करताय का जी इथे नाहीये? तुम्ही हात वर करायला हरकत नाहीये बरं का, अशी कोणी व्यक्ती असेल तर. तुमच्या जीवनात जर अशी एखादी व्यक्ती असेल जी फक्त तुम्हाला थकवतीये आणि मग तुमच्यासमोर काहीही काहीही पर्याय नसेल, कारण तुम्ही कुणाला तरी तुमचं संपूर्ण आयुष्य नाही देऊन टाकू शकत, कारण ते देवाला मानत नाहीत. देवाला त्यांना बरं करू द्या. आणि प्रामाणिकपणे सांगू, बऱ्याच लोकांना मदत घ्यायचीच नसते. त्यांना फक्त दिवसभर बसून त्यांचं रडगाणं गात राहायचं असतं, गात राहायचं असतं, गात राहायचं असतं. त्यांना नकोच असते मदत. ज्यांना मदतीची गरज असते ना त्यांना देव मदत करतो. असे लोक सहज नाराज होतात. ते स्वतःची तुलना इतरांशी करण्यात पटाईत असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत पुढाकार हवा असतो. ते सिद्ध करू पाहत असतात की तेच बरोबर आहेत किंवा किंवा ते अतिशय अंतर्मुख असतात, त्यामुळे त्यांच्या मनात काय चाललंय कळतच नाही. आणि आणि मग तुम्ही थकता पण ते काही बोलत नाही. आणि मग अशी माणसं होतात बांडगुळं, जी चिकटून बसतात आणि ती इतकी चिकटतात की तुमच्याबरोबर एखाद्या सावलीसारखी फिरत राहतात. आणि माझं तू इथेच? माझी आई ती खूप चांगल्या मनाची होती. तिने कधीच खरं प्रेम अनुभवलं नाही, कारण माझे बाबा खूप वाईट होते. आणि देवाचे आभार की मरणाच्या तीन वर्षापूर्वी ते तारण पावले आणि ते बदलले होते. पण बघा, मी मी सांगते ते असे होते की कुणीही त्यांच्यासोबत राहू नये. आणि एक चांगली मुलगी म्हणून मी माझ्या आईकडे लक्ष देत होते. आणि जर मी तिला कॉल केले तर ती ती काय करायची की दिवसातून तीन तीनदा मला कॉल करायची आणि मी खूप बिझी असायचे, मी तिच्याशी नाही बोलू शकायचे. मी तिला सांगायचं पण ती ऐकायचीच नाही. आणि मग मला तिची काळजी घ्यायची होती, पण तिला वेळ देणं शक्य नव्हतं, कारण तिची नकारात्मकता मला शोषू पाहत होती. आणि बघा, हे मी तुम्हाला सांगते हा, इथे नसलेल्या कुठल्या व्यक्तीला नाही.
तुम्हाला असं वाटत असेल की हे त्यांनी ऐकायला हवं, पण मी तुमच्याशी बोलतीये, म्हणून मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला स्वतःबद्दल काय वाटतंय, तुम्ही स्वतःविषयी काय विचार करताय आत्ता. मी हे कालही सांगितलं होतं, पुन्हा सांगते, कधीही बोलू नका. पुन्हा सांगते, कधीही बोलू नका. आता मी काय सांगते ते कान देऊन ऐका. कधीही बोलू नका. स्वतःच्याच तोंडाने स्वतःविषयी वाईट साईट. बघा, एखाद वेळेला दुसरे तुमच्याबद्दल वाईट बोलले तरी चालतील, पण तुम्ही तुमच्याविषयी वाईट बोलू नका. मला आठवतंय मी काल एक गोष्ट सुरू केली आणि नंतर दुसऱ्या दिशेने गेले. आता मी ती पूर्ण करते. तर असं की देव मला शिकवत होता की मी त्याच्यामध्ये देवाचं नीतिमत्व आहे आणि मला ते खूप कठीण कठीण जात होतं समजणं. आणि एके एके सकाळी जेव्हा मी माझ्या बाळाला भरवत होते, डेव्हशी माझा वाद झाला, तो कामासाठी निघून गेला. कुणाला आठवते का ही गोष्ट मी कुठे संपवली होती? कदाचित तुम्हाला हेही माहीत नसेल की मी ती पूर्ण केली नाही. पण तर मी टेबलवर बसले होते आणि मी असं म्हणत होते की बरोबर आहे, मीच मूर्ख आहे, मीच काय तो गोंधळ घालते, मी जे करते ते चुकीचंच असतं, माझंच नेहमीच चुकतं, ती नेहमी मीच असते. तुम्ही कधी असं केलं? मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे जे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाहीये, पण बघा, देवदूत आहेत तशी तशी आपल्या आजूबाजूला भूतं देखील असतातच. आपण त्यांना पाहू शकत नाही याचा अर्थ असं नाही की ते नसतात. तर एकदा मी बसले होते आणि स्वतःबद्दल सगळ्या वाईट गोष्टी बोलत होते, तेव्हा अक्षरशः मला जाणवलं की एक दुष्ट शक्ती दरवाजा उघडून माझ्याकडे येते आणि मी इतकी घाबरले आणि मी म्हणायला सुरुवात केली, मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे, मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे, मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे. आणि मी जितकं ते म्हणत गेले तितकं मला जाणीव झालं की ती दुष्ट शक्ती दूर झालीये. चला तर आपल्या आयुष्यात सैतानासाठी दरवाजे नका उघडू. स्वतःच्याच तोंडून स्वतःची निंदा करू नका. फक्त बायबल जे म्हणतंय ना ते करा. जरी तुम्ही ते पूर्णपणे जगत नसाल ना तरी अद्याप कायद्याने तुमच्या हक्काचं आहे ते येशूच्या रक्ताने विकत घेतलेलं. बघा काय होतं ना, आपण गोंधळून जातो कारण आपल्याला जे वाटत असतं त्याची एक कायदेशीर बाजू आहे आणि एक अनुभवात्मक बाजू सुद्धा आहेच. कायदेशीररित्या मी पवित्र आहे, अनुभवाने मी कधीच पवित्र गोष्टी करत नाही. आणि हे जवळजवळ असंच आहे की देव आपल्याला एक कोट देतो जो खूप मोठा आहे, त्यात वाढण्यासाठी आपल्याला तो वेळ देतो.
महत्वाचं काय आहे तर तुमची वाढ होणं, सातत्याने वाढ होणं. देवाला तुम्ही कधी आलात यात रस नाहीये, तर तुमची वाढ होतीये का यात रस आहे. तुम्ही मागे बघून असं सांगू शकता का की मागच्या वर्षीपेक्षा मी यावर्षी वाढलोय खूप? फक्त वयाने वाढ नाही, या वेगळ्या वाढीविषयी बोलतेय मी. <laughs> बरं, निरोगी स्वप्रतिमा म्हणजे काय? आधी स्वतःला आपल्या योग्यतेपेक्षा जास्त समजू नका, कारण ज्या क्षणी तुम्ही असा विचार करता तुम्ही आपोआप इतरांना खालच्या दर्जाचे समजायला लागता. आणि जेव्हा आपण आपण इतरांना आपल्यापेक्षा खालच्या दर्जाचे समजतो तेव्हा देवाचं हृदय अतिशय दुखावतं आणि हे त्यापेक्षाही वाईट असतं. देवाचं हृदय दुखावू नका. आणि कधी कधी प्रमुख लोकच जास्त दोषी असतात. म्हणून जेव्हा मी या मी या सभागृहात असते तेव्हा मी तिथे मागे बसलेल्या प्रत्येकाशी बोलते, मी त्यांना भेटते, मी त्यांचे आभार मानते. त्या व्यक्तीकडे तुम्ही लक्ष द्या ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये, कुणी त्यांच्याशी बोलत नाहीये. खोलीतील सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका, तर एकाकी दिसणाऱ्या व्यक्तीला शोधा, गरजू दिसणारी व्यक्ती शोधा. मी त्यापेक्षा माझ्या मित्रांसोबत फिरेन जॉयस. बरं, मग इतर कोण करणार? चला आता आपले छोटे गट सोडूया. माझ्या छोट्या ख्रिस्ती ग्रुपी प्रियानो, मी इतर कुणाशी बोलत नाहीये. जग खूप त्रासदायक लोकांनी भरलेलं आहे आणि आपण खूप महत्वाचे नाही आहोत. जर आपण आपण येशूच्या मार्गावरचे आहोत हे विसरत असू तर. आमेन. पापी व्यक्तीकडे लक्ष देण्याइतके आपण महत्वाचे नाही आहोत. अशा लोकांशी मैत्री करायची गरज नाही, पण त्यांना योग्य वागणूक देण्याची निश्चितच गरज आहे. ती तोवर द्या जोवर तुमचा प्रभाव त्यांच्यावर पडत नाही.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.